नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आता कोन आकृतीमध्ये बघा, इथे आपण तुम्हाला किरण AB आणि किरण BC आणि किरण BA यांचा आरंभबिंदू इथे सामायिक दाखवलेला आहे, जे आपण विरुद्ध किरण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. आता बिंदू B काय आहे, ह्या कोन ABCचा काय आहे, शिरोबिंदू याला म्हणतात, कारण दोन्ही किरणांचा आरंभबिंदू एक आहे, त्याला काय म्हणतात, शिरोबिंदू म्हणतात. म्हणून मग आता किरण BA आणि किरण BC या कोणाच्या काय झाल्या, या दोन भुजा झाल्या. म्हणून कोन ABC हा चिन्ह वापरून कोन ABC हे कोणाचं चिन्ह आहे की नाही इथे, किंवा कोन CBA असा लिहितात. आता कोणाचे किती प्रकार आहेत ते बघा, इथे हे 7 प्रकार कोणाचे सांगितलेले आहेत. तर ते किती अंशाचा असल्यावरती हे विशाल कोन, काटकोन, लघुकोन, सरळ कोन, अंशकोन, पूर्णकोन, विशाल, प्रविशाल कोन तयार होतात, हे इथे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपण कोन अभ्यासले, आता आपण प्रतल अभ्यासूयात. टेबलाचा पृष्ठ, आता प्रतल म्हणजे काय, तर टेबलाचा पृष्ठभाग, भिंतीचा पृष्ठभाग, याच्यावरून आपण प्रतल ही संकल्पना समजून घेऊ शकतो. आता प्रतल काय असतं, सर्व बाजूनी अमर्याद असतं. प्रतल निश्चित करण्यासाठी 3 बिंदूंची आवश्यकता असते. एक रेषा व त्या रेषेबाहेरील एक बिंदू यांनी एक प्रतल निश्चित होते. म्हणजे एक रेषा काढायची आणि त्याच्या बाहेर एक बिंदू घ्यायचा, याच्यावरनं आपण काय म्हणू शकतो, ही प्रतलामध्ये आहे. आता कोनाच्या जोड्या बघा, कोणत्या कोणत्या आहेत त्या. आता कोणाच्या जोड्या आहेत, कोटी कोनाची जोडी. आता ज्या दोन कोनाच्या मापाची बेरीज 90 अंश असते त्याला परस्परांचे कोटिकोन म्हणतात. आता त्यानंतर पूरक कोन कोणाला म्हणतात, तर ज्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्यांना, त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. संलग्न कोन, रेषेजोडीतील कोन, विरुद्ध कोन, या प्रकारे ह्या कोनांच्या जोड्या आहेत. हे इथे त्यांनी आपल्याला त्याच्या व्याख्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरून आपण हे समजू शकतो. आता संलग्न कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांची एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे आंतरभाग वेगवेगळे असतात त्या कोनांच्या जोडीला संलग्न कोनांची जोडी किंवा लगतच्या कोनांची जोडी असं म्हणतात. म्हणजे आता इथे बघा, ही एक रेषा आहे आणि आता ह्या रेषेमुळे काय झालेलं आहे, इथे एक कोन तयार झाले, इथे एक कोन तयार झालेला आहे. मग याला तर ह्यांचे अंतर्भाग वेगळे आहेत की नाही. हा एक जो कोन आहे याचे नावं देऊ आपण ए, बी, सी आणि ए बी डी. आता ह्या ए बी डीचा हा अंतर्भाग वेगळा आहे, ह्या ए बी सीचा हा अंतर्भाग वेगळा आहे. मग यांना काय म्हणतात, संलग्न कोन किंवा लगतच्या जोडीतले कोन म्हणतात. आता रेषीय जोडीतले कोन म्हणजे काय, की ज्या संलग्न कोनांच्या असामायिक भुजा विरुद्ध किरण असतात त्या संलग्न कोनांना रेषीय जोडीतील कोन म्हणतात. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. तर विरुद्ध कोनांची जोडी, ज्या दोन कोनांच्या परस्पर भुजा विरुद्ध किरण असतील तर त्या कोनापासून तयार होणाऱ्या कोनाच्या जोडीला परस्पर विरुद्ध कोन असे म्हणतात. म्हणजेच आता इथे जर आकृती दाखवायची ठरली तर हा एक कोन आणि हा एक कोन, हा कोन आणि हा कोन हे एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. तसं इथे जरी म्हटलं तरी हा कोन आणि हा कोन हे काय आहेत, एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि त्यांच्या भुजा कशा आहेत, परस्पर विरुद्ध किरण आहेत. म्हणजे इथे तुम्हाला समजत असेल, हा एक किरण वेगळा जातो, हा एक किरण वेगळा जातो, इकडे पण हा एक किरण वेगळा जातो, हा एक किरण वेगळा जातो. आता पुढे छेदिका आपण बघूयात. छेदिका म्हणजे काय आहे, ह्या ज्या दोन रेषा दिसत आहेत एम आणि एल, या रेषांना ह्या एन रेषेने काय केले, छेदलेले आहे. ते कोणत्या बिंदूत, ए आणि बी बिंदूमध्ये. मग याच्यामुळे काय होतात, कोन तयार होतात. एकूण 8 प्रकारचे कोन यामध्ये तयार होतात. ह्या ए आणि बी म्हणजे हा एक कोन, हा एक कोन, हा एक कोन, हा एक कोन, हे 4 कोन झाले. त्याचप्रमाणे 1 2 3 4 हे असे 4 असे मिळून हे 8 कोन इथे तयार झाले. आता यामध्ये संगत कोनांच्या तयार जोड्या बघा, कोन ए आणि कोन ई, कोन एफ आणि कोन डी, कोन एच आणि कोन सी, कोन जी या काय आहेत, कोन सी व कोन जी या काय आहेत, संगत कोनांच्या जोड्या आहेत. इथे तुम्हाला आकृतीवरनं लक्षात येईल बघा, ए आणि ई काय आहे, ही एक संगत कोन झाली, बी आणि एफ संगत कोन झाला, त्यानंतर एच आणि डी आणि हा जी आणि सी. आता आंतरव्युत्क्रम कोणांच्या जोड्या कशा आहेत? डी आणि एफ, कोन डी आणि एफ, कोन एफ हा काय आहे? आंतरव्युत्क्रम कोन. तसाच कोन सी आणि कोन ई काय आहे? आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या आहेत. आता आंतरकोनांच्या जोड्या म्हणजे कोन डी आणि कोन ई आणि कोन सी आणि कोन एफ हे काय आहेत? आंतरकोन. आंतरव्युत्क्रम म्हणजे विरुद्ध, थोडक्यामध्ये झेडच्या आकारात जे कोन असतात. आता इथे तुम्ही जर नीट अभ्यास केला तर असा एक झेड आकार तयार होतोय. मग हे जे दोन कोन आहेत त्यांना काय म्हणतात? आंतरव्युत्क्रम कोन. आणि आंतरकोन म्हणजे ते समोरासमोर एकमेकांच्या रेषेच्या एकाच बाजूला ते असतात. इथं समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या कोनांची जोडी. दोन समांतर रेषांना छेदिकेने सोडले असता संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन एकरूप, म्हणजे संगत कोन एकरूप असतात, आंतरकोन पूरक असतात आणि आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात. हे आपल्याला इथे लक्षात येतं. तर समांतर रेषा म्हणजे काय? तर एकाच प्रतलातील परस्परांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. जसं आपण आधी बघितलं, एकाच रेषेला समांतर असणाऱ्या रेषा परस्परांना समांतर असतात. एकाच रेषेला लंब असणाऱ्या रेषा परस्परांना समांतर असतात. तीन समांतर रेषांमुळे तयार झालेले एका छेदिकेचे आंतरछेद एकरूप असतील तर त्यांच्या दुसऱ्या कोणत्याही छेदिकेवरचे आंतरछेद एकरूप असतात. तीन समांतर रेषांमुळे एका छेदिकेवरील आंतरछेदाच्या लांबीचे गुणोत्तर त्याच रेषांनी इतर कोणत्याही छेदिकेवर केलेल्या संगत आंतरछेदाच्या लांबीचे गुणोत्तर ही दोन गुणोत्तरे समान असतात. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपली उजळणी पूर्ण झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरणे सराव संचातली सोडवायला सुरुवात करूयात.